रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपूर दहाव्या गल्लीतून मोटरसायकल चोरीस. जयसिंगपूर येथे दहाव्या गल्लीत घरासमोर लावलेली मोटरसायकल चोरीस गेल्याची फिर्याद जयसिंगपूर पोलिसात दाखल झाली आहे. जयसिंगपूर येथील दहावी गल्लीतील फकीर आत्तार यांच्या घरासमोर लावलेली मनोज आप्पासो कोळी यांची पंचवीस हजार रुपये किमतीची मोटरसायकल चोरीला गेल्याची घटना तीस ऑक्टोबर रोजी घडली आहे. याबाबतची फिर्याद मनोज कोळी यांनी सोमवारी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.